यानंतर प्रतीक जाधव, बांद्रे पूर्व विधानसभा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सर्व महापुरुषांना व राष्ट्रमातांना त्रिवार अभिवादन करतो. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, मुंबई महाराष्ट्रातले सर्व अधिकृत उमेदवार तसेच मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम आवाज. साहेबांनी वांद्रे पूर्व विधानसभेमधून एक छोट्याशा कार्यकर्त्याला ही उमेदवारी जाहीर केली आणि ही उमेदवारी जाहीर करत असताना वांद्रे पूर्व विधानसभेमधील सर्व माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद यांनी माझ्याबरोबर खांद्याला खांदा देऊन प्रचार फेरीमध्ये माझ्या बरोबर सहमत आहेत. आणि तसेच साहेबांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला मी ठामपणे उभा राहणार आहे. आणि जे प्रस्थापित उमेदवार आमच्या वांद्रे पूर्व विधानसभेमध्ये आहे त्यांना घाम फोडल्याशिवाय मी राहणार, गप्प बसणार नाही. आणि इतकंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.